नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या योजनेअंतर्गत सरकारकडून आता बांधकाम कामगारांना मुलगी झाल्यानंतर एक लाख रुपये दिले जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हीही बांधकाम कामगार असाल आणि तुम्हालाही एक मुलगी असेल तर याचा लाभ तुम्हाला मिळू शकतो का? लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर कामगार विभागामार्फत ही योजना राबवली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप, कामगारांना अपघाती विमा, संसार भांडी किट, आरोग्य विमा अशा बऱ्याच योजनांचा लाभ दिला जातो. आणि यामार्फत बांधकाम कामगारांना जर एकच मुलगी असेल तर तिला एक लाख रुपये दिले जातात. पण यासाठी एक अट आहे, ती म्हणजेच बांधकाम कामगाराच्या पत्नीने किंवा पतीने एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेली असावी. शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत मुदत ठेव एक लाख रुपयांचा लाभ दिला जाईल. आता लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते पहा. तर पती किंवा पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दिलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबतचे प्रमाणपत्र यासाठी आवश्यक आहे. सोबतच मुलीचे आधार कार्ड आणि अपत्य जन्म नोंदणी प्रमाणपत्र. तर हे चार कागदपत्रे यासाठी लागणार आहेत. ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे, जे कामगार यासाठी पात्र आहे, त्यांनी नक्की या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. तर माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व बांधकाम कामगारांना शेअर करा आणि तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंट करून विचारा. धन्यवाद.